गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे इथं महाप्रसादातून अनेकांना विषबाधा झाली. लहान मुलं आणि महिलांसह तब्बल दोनशे पन्नास पेक्षा अधिक नागरिकांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यामुळं सांबरे परिसरात एकच खळबळ उडाली. अन्नातून विषबाधा झालेल्यांना ताबडतोब नेसरी, माणगाव, कोवाड, कानडेवाडी इथल्या आरोग्य केंद्रांमध्ये दाखल करण्यात आलं, तर महाप्रसादाचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेण्यात आले.
गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे गावात शुक्रवारी सकाळी एका धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यासाठी आजूबाजूच्या दहा ते पंधरा खेड्यांमधील नागरिक सहभागी झाले होते. कार्यक्रमानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. हा प्रसाद सेवन केलेल्या नागरिकांना दुपारपासून उलट्या, पोटदुखी, मळमळ आणि जुलाब असा त्रास होऊ लागला. सुमारे दोनशे पन्नास पेक्षा अधिक नागरिकांना महाप्रसाद बाधला आणि लहान मुलं, महिला, पुरुष यांची प्रकृती बिघडली. त्यामुळे बाधित रुग्णांना तातडीनं मिळेल त्या वाहनातून कानडेवाडी, नेसरी, माणगाव, कोवाड इथल्या आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान त्यातील बहुतांश रुग्णांवर उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक चंद्रकांत खोत, तालुका आरोग्य अधिकारी गीता कोरे यांच्यासह आरोग्य अधिकाऱ्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. तसंच विषबाधेचं नेमकं कारण शोधण्यासाठी महाप्रसादाचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. सांबरेतील त्या महाप्रसाद कार्यक्रमासाठी दहा ते पंधरा गावातील सुमारे दोन हजार नागरिकांची उपस्थिती होती. त्यामुळे बाधितांचा नेमका आकडा स्पष्ट झालेला नाही.